नमस्कार, मी नेहा. आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
पावसाचे लवकर आगमन, पीओपी बाबत उशिरा निकाल. गणेश मूर्तींचा यंदा असेल मोठा तुटवडा. सोशल मीडियानंतर खर्चिक ऑनलाईन गेम्सने पालक झाले हैराण. शाळांच्या प्रमुखांशी आर आर सीचा विशेष संवाद. कुटासा गावातील शेतकऱ्यांना न्याय कधी मिळणार? बँकांच्या ढिसाळ कारभाराने कर्जापासून वंचित. आमदार देशमुखांच्या आंदोलनानंतर त्या अधिकाऱ्यांचे निलंबन. त्या अधिकाऱ्यांच्या अपसंपदेची विभागात जोरदार चर्चा. खासदार अनुप धोत्रेंचा रेल्वे उड्डाणपुलासाठी आग्रह. आर आर सीच्या बातमीनंतर धोत्रे पोहोचले रेल्वे मंत्रालयात. आता सविस्तर बातम्या. मे महिन्यापासूनच पावसाने मारलेला जोरदार ठिय्या आणि पीओपीच्या मूर्ती बनवण्यावरील उशिरा उठलेली बंदी या सगळ्यांचाच परिणाम गणेश मूर्ती बनवण्यावर झाला असून जेमतेम दीड महिन्यावर असलेल्या उत्सवात यंदा गणेश मूर्तीचा तुटवडा निर्माण होणार असल्याचा मूर्तिकारांचा अंदाज आहे. यंदाचा गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होणार आहे. साधारणपणे मार्च एप्रिल महिन्यापासून मूर्तिकार मूर्ती बनवण्यास सुरुवात करतात. जवळपास पंधरा मेपर्यंत सर्व मुख्य कामं संपते आणि त्यानंतर मूर्ती रंगवण्याचे काम सुरू होते. मूर्ती बनवण्याचे काम जरी यंत्रवत होत असले तरी त्या नैसर्गिकरित्या वाळणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी लागणारा हवेतला कोरडेपणा यंदा सततच्या पावसामुळे मिळालाच नाही. कितीही नाकारले तरी शंभर टक्क्यातील नव्वद टक्के मूर्ती या पीओपीपासूनच बनतात. दहा टक्के मूर्ती शाडूपासून बनतात. घरगुती छोट्या आकाराच्या मूर्ती शाडूपासून तर मोठ्या आणि मंडळाच्या मूर्ती या पीओपीपासूनच बनवल्या जातात. शाडूची मूर्ती ही जड असते, तसेच ती वाळायला खूप वेळ जातो. त्यामुळे शाडूपासून मोठ्या मूर्ती बनवल्या जात नाहीत. त्यांचे काम आधीपासूनच सुरू केले जाते. मात्र पीओपीला न्यायालयानेच बंदी आणल्यामुळे छोट्या कारखानदारांनी त्यांचे उत्पादन केले नाही. पीओपी मिळणेही अत्यंत कठीण होते. त्यावर प्रदूषण नियंत्रण मंडळाचे लक्ष होते. त्यामुळे त्याचा साठाही कोणत्याच मूर्तिकार व्यावसायिकाला करता आला नाही. असे असताना आता नऊ जून रोजी पीओपीवरची बंदी उच्च न्यायालयाने उठवली आहे. मात्र एवढ्या उशिरा हा निर्णय झाल्याने त्याचा काहीच उपयोग मूर्तिकार व्यावसायिकांना होणार नाही. बाजारात गणेश मूर्ती कमी येतीलच, शिवाय त्यांच्या किमतीही वाढण्याची शक्यता आहे.
किंबहुना कितीही पैसे दिले तरी मूर्ती मिळतील की नाही ही मुळात शंका आहे. लागणारा माल पुरेसा नाही, शिवाय वेळही कमी राहिला आहे, अशी ओरड मूर्तिकारांची आहे.
इस बार कैसा जैसा शासन ने बंद करा था पीओपी, तो इसकी वजह से मट्टी और प्लास्टर का माल अभी अभी बना, इसकी वजह से तेज आई तेज़ी आएंगी मार्केट के अंदर. माल बना नहीं अभी किसी का, क्योंकि पीओपी बंद था, अभी चालू कर दी उन्होंने. तो करके हमने जो बना वो माल बना रहे अभी, तभी पंद्रह सौ दो हज़ार रुपये छोटी गणपति की कीमत यहाँ की.
सोशल मीडियाने शाळकरी विद्यार्थ्यांची झोप उडवली असताना आता मोबाईल गेम्समुळे पालकांचे खिसे रिकामे झाले आहेत. ज्या पालकांचे ऑनलाईन पेमेंट ॲप मोबाईलला कनेक्ट आहे त्यांची तर हजारोंची लूट गेम्सने झाली आहे. या मोबाईल व्यसनांवर कोण नियंत्रण आणेल असा प्रश्न कायम आहे. आर आर सी न्यूजच्या प्रतिनिधी नेहा पाटील यांनी विविध शाळांच्या प्रमुखांशी केलेला हा संवाद.
आज आपण पाहतो आहे की गेमिंग ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा त्याच्यामध्ये मोठा सहभाग झालेला आहे आणि मला असं वाटतं की ह्याला प्रतिबंध घालायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं की पालकांचा त्यांच्या पाल्यांसोबत हा सुसंवाद असला पाहिजे. प्रत्येक गोष्ट पालकांनी आणि पाल्यांनी एकमेकांशी शेअर केली पाहिजे, एकमेकांना सांगितलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने या मोबाईलच्या दुरुपयोगावर आणि ह्या गेमिंग ॲपच्या माध्यमातून जी पैशाची उधळपट्टी केल्या जाते त्याच्यावर नियंत्रण मिळवू शकते. कारण आज आपण पाहतोय की आपण लहान मुलांना पण मोबाईल देतो, तर मला असं असं वाटतं की बारावीपर्यंत मोबाईलची आवश्यकताच नाहीये. त्याच्यामुळे हा मोबाईल जर त्यांच्या हातातच दिला नाही तर त्याचा दुरुपयोग टाळता येऊ शकतो. पण त्यासाठी पालकांची खंबीर भूमिका मात्र खूप महत्वाची आहे. त्यांनी जर ती खंबीर भूमिका घेतली नाही तर दिवसेंदिवस हा प्रकार वाढत जाईल आणि त्याचे भयावह परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. त्याच्यामुळे निश्चितपणे चांगला संवाद आपण विद्या आपल्या पाल्यांसोबत, आपल्या मुलांसोबत, आपल्या मुलींसोबत ठेवावा, एवढीच विनंती मला करावीशी वाटते.
नमस्कार सर, आर आर सीमध्ये आपलं स्वागत है.
नमस्कार नमस्कार मैम, नमस्कार.
सर, जो छोटे छोटे बच्चे अभी बहुत मोबाइल देखते हैं, अभी उसके लिए रोना पड़े, स्कूल में ना आने का उनका हट्टा भी रहता है कि वो नहीं आएंगे स्कूल में, तो फिर ऐसे में आप बच्चों को क्या इन्फॉर्मेशन देते हो?
जी मैम, मोबाइल ये जो है आज की पीढ़ी को बर्बाद करने वाला एक कीड़ा है, घुन की तरह वो बच्चों को खा रहा है, जो भविष्य को ये कर रहा है. और इसमें कहीं ना कहीं मेरा ऐसा मानना है और हमारे टीचर्स का भी मानना है कि इसमें पेरेंट्स ही बच्चों को मोबाइल के लिए ये कर रहे हैं. तो सबसे पहले हमें पेरेंट्स को हम इन्वॉल्व करते हैं कि मोबाइल से क्या नुकसान है. जैसे कि अभी छोटे बच्चे जो हैं वो कहते हैं कि बच्चों का होमवर्क नहीं हुआ, तो उनके पेरेंट्स कहते हैं कि बच्चों को होमवर्क आप लोग मोबाइल में सेंड करिए. मेरे पास काफ़ी अभी लास्ट सैटरडे को ही दो पेरेंट्स आए थे, बोले कि सर बच्चों को होमवर्क मोबाइल में सेंड कीजिए. मैंने उनसे यही क्वेश्चन किया कि सर आप जब स्टूडेंट थे तो टीचर क्या मोबाइल में होमवर्क भेजते थे उसको? और बच्चा जब मोबाइल में होमवर्क करने बैठेगा तो आपकी मानसिकता है कि उतनी देर तक कि उसका मोबाइल लेकर उसके पास में बैठना?
हाँ, उसकी आंखों पे क्या इफेक्ट होगा। हाँ, और एक बार ये होमवर्क की उसको आदत लगी तो होमवर्क के साथ में बच्चा ज़रूरी नहीं कि होमवर्क ही देख रहा है, और भी चीज़ देखा, फिर उसका गेम्स देखना, बच्चों से बातें करना, ये सब चीज़ की उसको आदत बनती जाएगी। तो इसलिए बच्चों को बचपन से ही ये चीज़ अवॉइड करना चाहिए। और अगर पेरेंट्स को बोलो अगर आपके बच्चों को मोबाइल यूज़ कर रहे हैं तो आपका काम है कि किस काम के लिए यूज़ करें, वहाँ पे आप दस मिनट बैठो, दस मिनट आप बैठकर वो देखो कि बच्चा क्या कर रहा है। अगर आप नहीं देख सकते हो तो आप मोबाइल मत दीजिए। तो पेरेंट्स कहते हैं ले ले, तो मैं बोला आप अपना फिंगर लॉक लगाइए, और लॉक लगाए बाद में अगर बच्चा मांगता है फ़ोन तो आप सीधा मुझसे मिलने के लिए मुझे तुरंत कॉल मैसेज करिए। मैं दूसरे दिन इमीडिएटली नर्सरी से लेकर टेंथ तक के बच्चों से मैं बात करता हूँ। और पेरेंट्स का कहना है कि सर आपने बच्चों को नहीं बोल दिया तो बच्चा हमारा हाथ ही नहीं लगाता है। इसलिए हम ऐसी बहुत सारी प्रिकॉशंस लेते हैं। और आप इस चीज़ से जागरूकता R R C news कर रहा है, ये मुझे बहुत अच्छा लगा, गर्व की बात महसूस हो रही है ma'am.
Thank you so much. ये R R C के माध्यम से हम आप सभी बच्चों को क्या सीख देना चाहोगे?
R R C के माध्यम से मैं सीख देना चाहूँगा कि आज जो है बहुत कंपटीशन है, ये कंपटीशन के जग में बच्चों ने अपने आप को डेवलप करने के लिए ज़्यादा से ज़्यादा किताबें पढ़ना चाहिए। अपने घर में जो परिवार में दादा है, दादी है, उनके साथ में बातें करनी चाहिए, अपनी फीलिंग्स शेयर करनी चाहिए, ताकि बच्चे अपने मन की हर बातों को शेयर कर सके और उनको मन को हल्का। और पेरेंट्स से भी ये कहना चाहूँगा कि अपने बच्चों से फ्रेंड जैसा व्यवहार करें ताकि वो हर चीज़ आपसे शेयर कर सके। और मोबाइल, जैसे बच्चा को मोबाइल दे देना ये गलत बात है, तो मोबाइल से बच्चे अगर जितना दूर रहेंगे तो अपना भविष्य उतना अच्छा डेवलप कर पाएंगे। और एक टीनेजर्स का जब समय बच्चों का चल जाता है ना, उसके बाद डेफिनेट बच्चा इतना मैच्योर्ड हो जाता है कि वो गलत चीज़ों की तरफ बढ़ता ही नहीं है, वो समझदारी से ही वो चीज़ को इस्तेमाल कर सकता है।
मुंगीलाल बाजोरिया या कॉन्व्हेंटमध्ये आपण सध्या आलेलो आहोत आणि थेट प्रिन्सिपल मॅडम आपल्याशी जुडलेले आहेत.
मैम, स्टूडेंट्स के लिए तो हम लोग छोटे छोटे से स्किट्स रखते हैं, मॉरल स्किट्स होते हैं और मॉरल वैल्यू एजुकेशन में सबसे पहले उन्हें यही सिखाया जाता है what is right, what is wrong. Up to seven standard हम लोग उनको वर्बली और यहाँ पे स्किट के थ्रू गाइड करते हैं. जैसे कि आपने बोला एट नाइन टेंथ के स्टूडेंट्स सुनते नहीं हैं, पेरेंट्स की भी नहीं, टीचर्स की भी नहीं, और उसके अगेंस्ट जाके भी काफ़ी सारे उनको बुरी आदतें लग सकती है. तो उसके लिए हमारा एक ही एफर्ट रहता है कि हम लोग उनको जो भी चीज़ है, अगर उन्हें ऑनलाइन भी कुछ इन्फॉर्मेशन चाहिए या नोट्स वगैरह चाहिए तो उन्हें हम स्कूल में ही प्रोवाइड करते हैं. अपने कंप्यूटर लैब में उनको एक सेशन देते हैं, वो under the guidance of teacher they take the notes from the online. And uh, for the especially for the ninth and tenth, as we know that they require some of the guidance from the online also, so they can take the mobiles at home also. For that we make the parents to ensure that they're they are being restricted to a time period for using the mobiles, and that also under the guidance of the pa- parents, so that they don't get misguided by anybody else.
एक महत्त्वाची अशी सूचना देतो की आपले या हे जे शाळकरी मुलं आहेत, ज्याला टीनेजर्स आपण म्हणतो, तेरा ते एकोणीस वयोगटातले, यांचे जर मित्र तपासले तर हे महाविद्यालयीन मित्र असतात यांचे.
आणि मग ही जी व्यसनाची सुरुवात होते ती त्यांच्यापासून, दर घेणं काही नाही होत वगैरे वगैरे, मग काही, आणि त्यांना आव्हान दिलं जातं की तू अमुक आहे तमुक आहे, तू भीतो, तू भित्रा आहेस. आणि या मुलांकडे एक उत्सुकता असते की का करून पाहू, जाऊन पाहू. तसे जे पाठ आहेत मराठी, हिंदी किंवा इंग्रजी विषयातले, ते त्या अनुषंगाने आम्ही वारंवार त्यांना अशा सूचना देत असतो.
काही काही जे व्यसन्स असतात हे जे मुलं एका मित्रांनी सांगितल्यावरती करतात की करून तर बघूया, एक स्टेप पुढे जाऊन तर बघूया, पण त्यांच्या पॅरेंट्सला पण हे माहिती नसतं. त्यांच्या पॅरेंट्सपर्यंत तुम्ही कुठल्या सूचना त्यांना देता? त्यांच्या पॅरेंट्सला पण तुम्ही सूचना देता?
असे जे विशिष्ट मुलं आम्हाला सापडतात त्यांचे आम्ही वैयक्तिक त्यांच्या पालकांना बोलावून घेतो. आता आपल्या इथे माननीय पोलीस आयुक्त आलेले आहेत नवीन, त्यांनी एक स्पर्धा घेतली उडान नावाची, ती विशेषतः अंमली पदार्थ विरोधी गोष्टींसाठी होती.
हो.
मला एका एका मुलीचा असं आढळून आला की वर्गात ती काहीतरी चघळते आहे. वर्गात शिकवण्याचा प्रवाह मी खंडित न होऊ देता नंतर तिला बोलावून घेतलं, तर असं लक्षात आलं की ती च्युईंगम खाते.
अच्छा.
हां, मग तिला का आवडतं वगैरे असा. आणि या निमित्ताने सिटी कोतवालीच्या काही महिला कॉन्स्टेबल आमच्याकडे आल्या होत्या या संदर्भात, त्यांनी उद्बोधन केलं. तर मला आतल्या मागच्या तीनच दिवसात तिच्यामध्ये हा बदल दिसून आला.
अच्छा.
हां, तिला मी वैयक्तिक सूचना दिला होता की हे पुढे ओरल कॅन्सर वगैरे आपण मग विनाकारण, आणि त्या त्याचा काही आनंद नाही. आम्ही आमचा आग्रह असतो की आम्ही कुरकुऱ्यांनाही विरोध करतो, पण पालकांचे कधी फोन येतात, सर आज मी पैसे दिले नाही आहे, तुम्ही जमा तिला कुरकुरे आणण्यासाठी द्या.
हो.
पण असा आग्रह असतो की भाजीपोळी छान डब्यामधून द्यावी, असे आमचे प्रयत्न असतात. आणि एक शनिवार रविवारमध्ये मध्ये दप्तराची तपासणी देखील आम्ही करतो.
ज्या स्तरामधून विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये येतात, का खूप गरीब घरचे आणि स्लम एरियामधले विद्यार्थी शाळेमध्ये येतात आणि विद्यार्थी जरी मतलब याला आहारी जात असला तरी पालकांची पण याच्यामध्ये चूक आहे, कारण बऱ्याच ठिकाणी असं दिसून येते की पालकवर्ग हा खूप मोठ्या प्रमाणात नशेच्या आहारी गेलेला आहे. त्याचबरोबर मोबाईलच्या आहारी पण पालकवर्ग खूप गेलेला आहे. त्याचाच परिणाम विद्यार्थ्यांवरती होत असतो. याविषयी वारंवार आम्ही पालकांना, विद्यार्थ्यांना जनजागृती करत असतो. परंतु ही समस्या आता दिवसेंदिवस गंभीर रूप धारण करत आहे. यावर्षी आम्ही आता लगेच दोन तीन दिवसात विद्यार्थ्यांच्या बॅग आम्ही चेक करणार आहोत. मागील वर्षी पण आम्ही सर्व विद्यार्थ्यांच्या बॅग वगैरे चेक केल्या होत्या याविषयी. आणि बाहेरून याला जनजागृती महत्त्वाची आहे. त्याचबरोबर समाज माध्यमांनी याविषयी अधिकाधिक जनजागृती करावी असं मला वाटते.
जोही आपण आता प्रिन्सिपलचा एक आढावा घेतलेला आहे त्या सगळ्या बातमीनंतर मुद्दा हाच आहे की आपल्या मुलांकडे शाळेच्या व्यतिरिक्त जो एक वेळ असतो आपल्या मुलांकडे पॅरेंट्स लक्ष द्यायला पाहिजे. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इंगडेसोबत R R C news Akola.
अकोट तालुक्यातील कुटासा गावात असलेल्या बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत परिसरातील अनेक शेतकऱ्यांची खाती आहेत. मात्र यातील बहुतांश शेतकऱ्यांकडे पीक कर्ज थकीत असल्याने त्यांची खाती लॉक करण्यात आली आहेत. या खात्यांमध्ये पैसे जमा होऊनही ते काढता येत नसल्याने अनेक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. यावर संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने तोडगा काढण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. कुटासा आणि आसपासच्या परिसरातील शेतकऱ्यांनी बँक ऑफ महाराष्ट्रकडून पीक कर्ज घेतले होते, परंतु सततची नापिकी, कर्जाचे पुनर्गठन आणि अतिवृष्टीमुळे हे कर्ज थकीत राहिले. त्यामुळे थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांची खाती बँकेने लॉक केली आहेत. याचा परिणाम असा झाला आहे की शासनाकडून शेतकऱ्यांना मिळणारी आर्थिक मदत, पीक विमा आणि पीएम किसान योजनेचे पैसे या खात्यांमध्ये जमा झाले तरी ते काढता येत नाहीत. यामुळे शेती मशागतीसाठी पैसे कुठून आणावे असा गंभीर प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे. आपली आर्थिक गरज भागवण्यासाठी शेतकऱ्यांना सावकारी कर्ज घ्यावे लागत आहे. शेती गहाण ठेवावी लागत आहे किंवा नोटरी करून पैसे उभे करावे लागत आहेत. काही शेतकऱ्यांनी तर आपल्या आई किंवा पत्नीचे दागिने गहाण ठेवून पेरणी केली आहे. पैसे असूनही ते वापरता येत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. त्यामुळे आपली खाती पुन्हा सुरू करण्याची मागणी कुटासा परिसरातील शेतकरी करत आहेत.
माझं नाव भीमराव भाऊराव गावंडे आहे आणि माझ्यावर कृषी कर्ज आहे. तर माझ्या खात्यामध्ये पैसे होते, मी ते पैसे पेरण्यासाठी ठेवले होते, बिजवाईसाठी ठेवले होते, पण ते माझं खातं होल्ड झालं. आता मी बारा महिन्याचं पेरणं कसं करणार आहो? माझं सर्व वावरावरच अवलंबून आहे आणि माझा संसार सर्व त्याच्यावरच चालतो. आता माझ्यावर आत्म आत्महत्या करण्याची पाळी आली बा. आता मला काय करावं हे सुचत नाही आहे. हां, मी खूप अडचणीत आलो. यांनी माझं खातं होल्ड केलं, माझा एक रुपया पण निघत नाही आहे. मी बिजवाईसाठी पैसे काढण्यासाठी गेलो होतो, माझे पैसे निघले नाहीत.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील स्त्री लटपट अधिकाऱ्यांवर कारवाईसाठी शिवसेना नेते नितीन देशमुख यांनी ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनानंतर जाग आलेल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने संबंधिताला निलंबित केल्याची माहिती आहे. तक्रार नंतर कारवाई का केली नाही असा प्रश्न अनुत्तरित आहे. अकोल्यात ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्या ठिय्या आंदोलनाला यश आलंय. अकोल्यातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात आमदार देशमुख यांनी सोमवारी पाच तास ठिय्या आंदोलन केले. मजिप्राचे अधिकारी राजेंद्र इंगडे आणि दत्तात्रय कपिले यांच्यावर निलंबनाच्या कारवाईच्या मागणीसाठी हे आंदोलन केले. अखेर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या उपविभागीय कार्यालयाचे शाखा अभियंता राजेंद्र इंगडे या अधिकाऱ्यांचे निलंबन करण्यात आले.
तर उपविभागीय अधिकारी दत्तात्रय कपिले यांच्यावर निलंबनाच्या कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. तसा प्रस्ताव अमरावती विभागाकडे पाठवण्यात आला. दोन्ही अधिकाऱ्यांवर मूर्तिजापूर येथील जीवन प्राधिकरण कार्यालयातील कंत्राटी कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून कार्यरत असलेल्या महिलेकडे शरीरसुखाची मागणी केल्याचा आरोप होता. या दोघांना पदावरून तातडीने निलंबित करण्यात यावं, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी बाळापूरचे ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी सोमवारी आंदोलन केले. दरम्यान मजिप्राच्या कार्यालयात या अधिकाऱ्यांच्या अपसंपदेची चौकशी करण्याची मागणी होत आहे. त्यांच्या ज्ञात उत्पन्नापेक्षा अधिक त्यांची संपत्ती असल्याची चर्चा सोमवारी कार्यालयात रंगली होती. नेमके कोणत्या अधिकाऱ्यांनी मोठी माया जमवली असा प्रश्न यानिमित्त चांगलाच चर्चेला गेला होता. अमृत दोन योजनेअंतर्गत अकोल्यात टाकण्यात येत असलेल्या भूमिगत गटार योजनेच्या पाईपलाईनच्या व्यासाबाबत आणि गुणवत्तेबाबत स्थानिक नागरिकांनी गंभीर शंका उपस्थित केल्या आहेत. विशेषतः जुने शहरातील वानखडे नगर येथे टाकण्यात आलेल्या प्लास्टिकच्या पाईपलाईनचा व्यास कमी असल्याचा आरोप केला जात आहे. अमृत दोन अंतर्गत भूमिगत गटार योजनेची प्लास्टिकच्या पाईपलाईनचा व्यास कमी असल्याची तक्रार स्थानिकांनी केली आहे. महापालिकेने देखील भूमिगत पद्धतीने जुने शहरातील वानखडे नगर येथे टाकलेल्या जाणाऱ्या पाईपलाईनचा व्यास व गुणवत्ता तपासणी करणे गरजेचे आहे. जर चूक आता झाली तर दुरुस्त होण्याची शक्यता धूसर आहे. त्याचा फटका सर्वसामान्य अकोलेकरांना नक्की बसेल. या संदर्भात नागरिकांकडून असा प्रश्न विचारला जात आहे की कमी व्यासाच्या या पाईपलाईनमधून मलनिसारण सांडपाणी व्यवस्थित होईल का? तसेच ही योजना निव्वळ खेळखंडोबा ठरणार तर नाही ना, असाही संशय व्यक्त केला जात आहे. महापालिकेने तातडीने या पाईपलाईनचा व्यास आणि गुणवत्ता यांची तपासणी करणे अत्यंत गरजेचे आहे. जर आता ही चूक दुरुस्त केली नाही तर भविष्यात ती दुरुस्त होण्याची शक्यता कमी आहे आणि याचा थेट फटका सामान्य अकोलेकरांना बसेल अशी भीती व्यक्त होत आहे.
जे फुटेज तुम्हाला दाखवलेले आहे त्या सांडपाणीचं जे पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनची जे ही मर्यादा आहे ती अतिशय छोटीशी आहे. जो की तो पाईपलाईन मोठा असायला पाहिजे की तो पाईपलाईन त्यांनी छोटा टाकलेला आहे. इथून जो हा एरिया इथला जो परिसर आहे इथली वस्ती हे क कमीत कमी तीनशे चारशे वस लोकांची वस्ती आहे आणि जास्ती पण याच्यापेक्षा जास्ती पण वस्ती वाढलेली आहे. जिथे जिथे यांचं महानगरपालिकेचं काम सुरू आहे, जिथून जिथून हे सांडपाण्याची पाईपलाईन चालली आहे तो पाईपलाईन अतिशय छोटासा त्यांनी यूज केलेला आहे, जे की ते पाईपलाईन मोठी पाहिजे. काही दिवसानंतर परत हाच त्रास जुने शहर वासियांना येऊ शकतो सांडपाण्याचा. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इंगडेसोबत R R C news Akola.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. ना दर महिन्यात रिचार्जची भानगड, ना डाटा पॅक संपण्याचं टेन्शन. आमच्या घरी आहे R R C broadband connection. तुम्ही घेतलाय काही वर्षाचा नवा प्लॅन?
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. हिंदी भाषिकांच्या श्रावण सोमवार रोजी जिथे श्री राजराजेश्वर महाराजांना गणपतीच्या रूपात सजवण्यात आले होते, तिथेच दुसरीकडे कौलखेड परिसरात खांबडकर कुटुंबाकडे पवित्र ब्रह्मकमळ फुलल्याने ते पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. हिंदी भाषकांचा श्रावण महिना सुरू झाला आहे. पहिल्या श्रावण सोमवारी संकष्टी चतुर्थी आल्यामुळे या श्रावण सोमवारचे महत्त्व अधिक वाढले होते. पहिल्या श्रावण सोमवारी श्री राजराजेश्वर महाराजांना श्री गणपतीच्या प्रतिमेत अप्रतिमरित्या सजवण्यात आले होते. ही सेज पाहण्यासाठी रात्री उशिरापर्यंत मंदिरात भाविकांची गर्दी झाली होती. तर दुसरीकडे कौलखेड येथील खांबडकर कुटुंबाकडे पवित्र ब्रह्मकमळाचे फूल उमलले होते. ब्रह्मकमळ हे एक अद्वितीय पवित्र फूल आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी वर्षातून फक्त एकदाच हे फूल उमलते. हे फूल पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. नंतर खांबडकर कुटुंबासह हे फूल श्री राजराजेश्वर महाराजांना अर्पण करण्यात आले. अकोल्याचे ग्रामदैवत राजराजेश्वर मंदिरात हिंदी भाषिकांच्या श्रावण महिन्यानिमित्त करण्यात आलेली विलोभनीय आरस सोमवारी रात्रीच्या पूजेच्या वेळी मोठ्या संख्येत भाविकांची उपस्थिती होती. शुक्रवार पंचवीस जुलैपासून मराठी भाषकांचा श्रावण महिना सुरू होणार आहे. पहिला श्रावण सोमवार अठ्ठावीस जुलै रोजी येईल. वाशिम स्थानिक गुन्हे शाखेने कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील काजळेश्वर गावाच्या शेतशिवारात सुरू असलेल्या जुगारांवर छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एक लाख चौऱ्याऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सात जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुढील तपास कारंजा पोलीस करत आहेत. वाशिम स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप परदेशी यांना काजळेश्वर शेत शिवारात जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे त्यांनी तत्काळ एक पथक कारवाईसाठी रवाना केले. पथकाने छापा मारला असताना अमरदीप गजानन गावंडे आणि इतर सहा जण जुगार खेळताना आढळून आले. या सातही आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून त्रेसष्ट हजार चारशे वीस रोख रक्कम, सहा मोबाईल फोन आणि पाच मोटारसायकली असा एकूण एक लाख चौऱ्याऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वाशिम जिल्ह्यातील जुगार अड्ड्यांवर धडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे जुगार आणि क्लब चालकांचे धाबे दणाणले आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
आपके पास बिजनेस है, मेहनत है, पर पहचान नहीं मिल रही, क्योंकि पहचान मिलती है वहां जहां नजरें रुकती हैं. R R C News और आरआरसी सोशल मीडिया पर आरआरसी नेटवर्क लाया है आपके बिजनेस के लिए टीवी और सोशल मीडिया पर ब्रांड बनने का सुनहरा मौका.
जब आपका एड चलता है टीवी या सोशल मीडिया पर, तो ग्राहक खुद चलकर आता है आपकी शॉप पर. कंसेप्ट से लेकर शूटिंग, एडिटिंग और टीवी पर टेलीकास्ट तक, हर स्टेप पर हम हैं आपके साथ. अब सिर्फ सोचिए मत, आरआरसी नेटवर्क के साथ अपने ब्रांड को दीजिए टीवी और सोशल मीडिया पर नई उड़ान. कॉल करें आज ही nine two zero nine nine five double six one six.
Pune जिल्ह्यातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्यानंतर राज्य सरकारने जुन्या सर्व पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे निर्देश दिले होते. या निर्देशानंतर अकोला शहरातील अकोट फाईल पुलाचे लवकर स्ट्रक्चरल ऑडिट होणार असून त्या ठिकाणी नवीन पूल बांधण्याची शक्यता आहे. आर आर सी न्यूजने ही बातमी सर्वात आधी प्रसारित केली होती. आर आर सी न्यूजच्या बातमीनंतर जिल्ह्याचे खासदार अनुप धोत्रे यांनीही या पुलाच्या नवीन बांधकामासाठी पाठपुरावा केला आहे. सध्याचा पूल अत्यंत जीर्ण झाला असून त्यावरून वाहने जाताना थरथरतो असा अनुभव स्थानिक नागरिक घेत आहेत. अकोटला जाणारा हा एकमेव महत्त्वाचा मार्ग असल्याने यावर अवजड वाहनांची अहोरात्र वाहतूक सुरू असते. खासदार अनुप धोत्रे यांच्या प्रयत्नांना यश मिळाले असून रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी अकोट फाईल येथील नवीन पुलाच्या निर्मितीला तत्वतः मान्यता दिली आहे. मध्य रेल्वेतर्फे या संदर्भात सर्व अंदाजपत्रे तयार करण्याचे काम सुरू झाले आहे. रेल्वेचे अधिकारी लवकरच अकोल्यात येऊन कामाला सुरुवात करतील. रेल्वे मंत्र्यांनी मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक आणि रेल्वे बोर्डाचे अधिकारी यांना अकोल्याचे महत्त्व आणि खासदारांच्या मागणीची त्वरित पूर्तता करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे या ठिकाणी लवकरच नवीन पुलाचे बांधकाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
पावसाचे लवकर आगमन, पीओपी बाबत उशिरा निकाल. गणेश मूर्तींचा यंदा असेल मोठा तुटवडा. सोशल मीडियानंतर खर्चिक ऑनलाईन गेम्सने पालक झाले हैराण. शाळांच्या प्रमुखांशी आर आर सीचा विशेष संवाद. कुटासा गावातील शेतकऱ्यांना न्याय कधी मिळणार? बँकांच्या ढिसाळ कारभाराने कर्जापासून वंचित. आमदार देशमुखांच्या आंदोलनानंतर त्या अधिकाऱ्यांचे निलंबन. त्या अधिकाऱ्यांच्या अपसंपदेची विभागात जोरदार चर्चा. खासदार अनुप धोत्रेंचा रेल्वे उड्डाणपुलासाठी आग्रह. आर आर सीच्या बातमीनंतर धोत्रे पोहोचले रेल्वे मंत्रालयात.
बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख बत्तीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.